मित्राचं लग्न आहे माझ्या काय गर्दी हो तुम्हाला सांगतो मी पाचशे जणांची कॅपॅसिटी हॉलची दीड हजार लोकांना बोलवले होता माझा मित्र आहे त्याला मला भेटायचं होतं अहो दोन तास मी त्याला शोधतोय इतकी गर्दी आहे मला सापडतच नव्हता होतो शेवटी त्यांनी मला लोकेशन पाठवलं मोबाईलवर तेव्हा तो फॉलो करत करत मी गेलो तेव्हा मला तो सापडला म्हणजे भेटला मला तो भेटलो वगैरे त्याला फोटो बिटो काढले आईबाबांबरोबर त्याच्या आणि जेवणाला गेलो जेवणाला अरे बाप रे केवढी लाईन सई तुला सांगतो दोन जण उभी होती त्यांच्या पायाच्या खाली जाऊन एवढं घेऊन आलोय एकदाच सगळं घेऊन आलोय आता पुन्हा लफडं नको आता निवांतपणे गॅलरीत आलोय हॉलमध्ये सगळ्यांना काय करायचं ते करू द्या इथे मस्तपैकी आरामात मी जेवतो नमस्कार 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 मी इथे तुमच्या बरोबर गॅलरीत उभं जेवले तर तुम्हाला काही अडचण नाही ना नाही नाही अडचण कसली काहीच प्रॉब्लेम ऐक घ्या काय हल्ली या जड बाई एक मिनट जरा धरता धरतात मी धरू हा जरा ऐक बाई मुंग्या मुंग्याला ग Huh? मुठ मुठ मुंग्या आल्या एवढं मोठं वाढू म्हटलं मुंग्या काय सोडताय चान्स म्हात माणसावर विनोद करू नये रे शाप लागेल पुढच्या जन्मी पण स्किटच करशील मेल पुढच्या जन्मात स्किट माझा प्लीज हे झालं असेल तर मुंग्या गेल्या का हो हे धरत आहे मला पण जेवायचं अरे कसं होत माहितीये का ते हातात धरायला ना जरा त्रास होतो म्हातारे माणूस हात थरथरतात थर, रे माझे या वयात असं व्हायचंच नाही का ते काय होतं माहितीये का सगळं जेवण असं ना ताटात ताटात ता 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 मिक्स होऊन कालवायची काय मज्जाच येत नाही एक काम करू का राजा तुझ्या हातात ताट राहू दे मी पटकन दोन मिनटात जेवून घेते चालेल तुला अच्छा दोन ताटा आहेत माझ्या हातात या हातात ठेव ना ते त्या हातात राहू दे चालेल तुला हा ठीक पटकन जेव्हा फक्त मला पण भूक लागली कारण म्हणजे आई आई गिती किती रे गुणिम पण सॉरी माझा त्रास होत असेल नाही खरंच नाही नाही खरंच नाही त्रास, कर... त्रास होतच असेल तुला खरंच त्रास नाही मी सांगतो ना तुम्हाला नाही नाही पण त्रास होत असेल नाही काय दोन दोन हातात नाही खरंच त्रास नाही त्रास नाही सांगितलं तुम्हाला मी मी त्रास नाही तुम्हाला मी मी सांगतोय मराठीतूनच सांगतोय ना तुम्हाला बरं बर चिडू नको चार चार वेळा थोडक्यात काय तुला माझा त्रास होत नाही तुमचा त्रास खरंच होत नाही आता पटकन रे गुणी बाळेजो गुणी अगदी चांगल्या स्वभावाचा आहे पण टॅलेंट काय काय म्हणा आता काय म्हणाला तुम्ही काय म्हणाला नाही मी असं म्हणलं इथे कस काय अस नाही तर नाही गारा धबधबा धबधबा बघायला आलोय तिकडे काय हा प्रश्न आहे तुमचा आजी मला सांगा आता ताट आहे ना जेवणाचं मी इथेच येणार ना लग्नाला कसं फुकटे चढले या चेहऱ्या पट्टीचे असतात ना लग्नात म्हणून ओळख ना पळत फुगते का म्हणताय तुम्ही मला मुलगा आहे ना ज्याचं लग्न आता होतंय तू माझा मित्र आहे कळलं का मला ओळखलं नाही का तुम्ही समीर चौगुले समीर चौगुले समीर चौगुले समीर चौगुले ते <laughs> <laughs> मी टी व्हीवर असतो टी व्हीवर मला बघितलं असेल हां हां टी व्हीवर असतो <laughs> तू ए टी व्ही बर बरी असे असतो नाही मी, ना, मी महाराष्ट्राच्या हास्याची जत्रा बघते मी दुपारी जेवता जेवता तुझे ते पाचकळी विरोध बघत पाच मिनिटात जेवण जातो तेव्हा मी स्वतःला सांगते बघ रे किती दक्षिण तू बसल्या जागी दोन घास जेवण मिळत नाहीतर यांना बघ दोन घासासाठी किती हात पाय मारावे लागतात <laughs> मी माझा अपमान करताय तुमच्या लक्षात येत ना एक मिनिट मी तुम्हाला मदत करतोय ना यार कौतुक करते गैरसमज करून घेऊ नको गैरसमज म्हणजे समोर ताट्या मला जेवता येत नाहीये हे बरोबर नाही तुमचं पटकन जेवून घेते मला माहितीये तुला त्रास होत असेल बाई माझं काय मेला पत्त्याचं जेवण बघ की मुदभर भात घेतलाय वरण भात पटापट गुटु गुटु खाऊन टाकते घेते घेते ऐक गत ते कुत्रा आहेस का तू असं नका बोलू यार सेलिब्रिटी आहेस ना तू धीर धर जरा धीर धीरधर काय नाव म्हणाल तुझ समीर चौगुले चौघुले चौघुले ए, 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 ए बर का तिमीर तिमीर नाही हो समीर नाव आहे मग तिमीर काय तिर म्हणजे अंधार होतो बरोबर तिर म्हणजे अंधार नाही का सॉरी सारी चुकले बर कामार सुमार कशी गेली पडल तुमची मला हे करायचं ते आजी जेवा ना यार असं बाबा मला ना खूप भूक लागली गुडगुट्या भात आपला पटकन खायचा काय ग बाई किती वेळ लागणार सात ला निघालो घरून मी प्लीज लवकर करा ना नाई मीठच नाही या ज्याला मिनट देतो तो ग तू कसं देणार डॉक्टर नाही ना एक मिनट कुठे गेलं मी बघा ना दोन वाटा हा हे कस बर नाही दिसत हे अरे लिंबू कोण तुझा बाप आणणार काढता हे बे मला उलटा बोलायचा नाही वरण भातावर लिंबू नको का हे बस सुभेदारांकडे हे असते थेरा चालायचे ठेवते हे सगळे ना तुझ्या माहेरी करायचे शास्त्री चालणार नाही अजिबात सांगून ठेवते मी तुलाय का तुमची कुठला सासर आलाय मला का बोलताय हे सगळं तुम्ही आवाज खाले कर लिंबोत काय <laughs> हनवट नि देऊ का असं घ्या ना दोन्ही आता एक काम धड होणार नाही तुझ्या चाललं सगळं मला करावं लागतं या घर आई कट अरे बी डोळ्यात घातली आता <laughs> बीला काही शाळेत घालणार का जन्म दाखला देऊ अरे काढूया एक मिनट जरा डोळ्या उघड जरा डोळ्या उघड डोळ्या उघड हे काय हे तुझ्या डोळ्यात आधी पासून सीताफळाची बी आहे मोठी सीताफळाची बी काय गंमत केली तुमच्या डोळ्यात पण आहे इकडे फुक फुक आपण फुकूर हे रे चिडू निको शेती कसली वाजवत आहे शेती कसली वाजवत आहे अरे ते म्हातारपणा चिट्टी वाचते रे एक मिनट ये इकडे बघू काय चाललंय तुमचं एवढ्या जोरात मारतात का फुंकर डोळे मागे गेले माझे मागचा दिसतोय आता मला लोकांना कळणार नाही मी येतोय का जातोय <laughs> <laughs> ते अतिशय विनोदावर जगतोय मेला हो जगतोय तुम्ही ना खूप करायला लागला तो पटपट जेव्हा आता चिडू नको रे बाबा चिडू नको शूटिंग शूटिंगवाले नाही रे तुम्ही तुम्हाला असं खूप त्रास होत नव्याने गप्पा मारू आता जेव्हा कसं या काळात ना तुमच्या या वेळा फार जपायला हव्यात तुम्ही हो, बोला कसं अरे मग तू पापड आणि भजी कसली खातो धावून नकोस पापड पचायला आठ तास लागतात मेले आणि भजी पचायला चोवीस तास लागतात नाही पण मी तसं अरे यार असं करू नका नाही कळणार नाही कळलं ना, ना उद्या ऍसिडिटीचा अटॅक करून मेलस तर काय सांगू मी जगाला महाराष्ट्र फालतुगिरीला मुकेल मेल्या तू काय बोलताय तुम्ही मला चालणार रे हे गाई श्रीखंड घेतलंस तू अरे इ, अरे श्रीखंड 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 तुम्ही खायचा नाही अशी बात अरे पण काय ना मला आवडतं या श्रीखंड केशर श्रीखंड श्रीखंड विनोदाला चांगलं नसतं कुठलं लॉजिक आहे मातारे ब विनोदाला चांगलं नसतं मेंदू जड होतो सुचत नाही मग काही मागच्या सोफ्यावर जाऊन बसशील मेले चवच नाही एक शिंबीर बघू अरे, अरे, अरे काय करता यार तुम्ही भाजी पण घ्यायला ना ना काय जळले पदार्थ याय तरी चव आहे काय धड चवीचं बनवलंयस तू बाहेरच्या लोकांनी काय पाठवलं की नाही शिकून पिकून का तशीच दिली अह तसा आमच्या गळ्यात काय त्या पंचवाले हे जेवत तू उगाच माझ्या अंगावर ओरडू नको बघा ओ कसा ओरडतो माझ्या अंगावर बघा कसा ओरडत पत्त्या पत्त्याच म्हणून पत्त्या पत्त्यात कडी पत्ता ठेवलेला है। नाही माझे चौगले नमस्कार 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 ओळखलं का नवरा मुलाचा बाप अरे हो सचिनचा फोटो काढायला आला आपण आता फोटो काढला ओळखलं नाही तुम्हाला येस हे काय दोन दोन टाट नाही नाही हे आजींचं एक ताट आहे ते मी जस्ट हेल्पिंग नाही भाई माझं कधीच जेवण झालं नाही नाही हे आज जे खोटे बोलत जस्ट ए फन फन एलिमेंट मी आपली <सँट> वारं खायला आले हो नाही नाही वारं खायला इकडे कुठे नाही नाही हे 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 खूप वाईट आहे चौगले म्हणजे तुम्ही सेलिब्रिटी आहात तुम्हाला हे शोभत नाही अरे नाही तसं नाही मला तसं खरंच म्हणायचं नाही ठीक आहे आता घेतला तर खा अरे नाही माझं नाही हे असं करू नका महाराष्ट्र बघतोय मला आजीचे मी आजींची आहे तुमच्याकडनं अपेक्षित नव्हतं चौकले चावते झाडा कोणाला बोलला नाही झाडा कोणाला बोलला मी कशाला झाडा कुणाला लाज वाटतं म्हात टाकतोच हे तिचे धंदे ते तुझे तिकडे कॉमेडी करतोस ना त्या हास्य महाराष्ट्र कॉमेडी मध्ये महाराष्ट्राची हास्य माझ्या चुकाकडून तुझे खिळे काढून कळ का टकलिया तुला एवढं बोललं म्हणून मी त्याला हे असं म्हणाले रे वाईट वाटलं मला हे ताट तुझं असं का नाही सांगितलंस घाबरले रे मी खूप घाबरले <laughs> मी म्हटलं एवढ्या मोठ्या सेलिब्रिटीला मी असं ताट दिलं तर ते ओरडतील ना मला म्हणून मी घाबरले oh तू चिडू नको तुझा हो हो। <laughs> तू, तू? तू चिडू नको तुझा बाबा तू शांत हो राजा जा तुझ्या जा शांतपणे जेवून घे शांत हो मी जाते हो मी जाते जेवून घे बर जातो